निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
या बातमीचे प्रायोजक आहे SK hairstyle and wig centre, Sangamner. शेती, सहकार, शिक्षण, आरोग्य, पाणी आणि ग्रामीण विकासाचे शिल्पकार लोकनेते पद्मभूषण उपाधीने सन्मानित डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांची आज 7वी पुण्यतिथी संगमनेर येथील नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात सकाळी 11 वाजता साजरी करण्यात आली आहे. जनसेवा मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते ॲडव्होकेट बापूसाहेब गुळवे, वसंतराव गुंजाळ, इंजिनियर हरिश्चंद्र चकोर, राम जाजू, डॉक्टर सोमनाथ कानवडे, राजेंद्र सांगळे, सुधाकर गुंजाळ, अमोल खताळ, जावेदभाई जागीरदार, शंकर वाळे, ॲडव्होकेट संदीप जगनर, दिपक भगत, सीताराम मोहरीकर, संपत गलांडे, डॉ. अरुण इथापे, ॲडव्होकेट अशोकदादा जोंधळे, कैलास भरीतकर, कैलास गोडसे, श्रीनाथ थोरात, सुमित काशीद, महेश मांडेकर, संदेश देशमुख, घनश्याम भोसले, संतोष पठाडे, समीर मोरे, कार्यालयीन प्रमुख सुजीत क्षीरसागर यांच्यासह भगवान शिंदे, एकनाथ आल्हाट उपस्थित होते. यावेळी लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या आठवणींना वसंतराव गुंजाळ, ॲडव्होकेट बापूसाहेब गुळवे, अमोल खताळ, डॉक्टर सोमनाथ कानवडे, इंजिनियर हरिश्चंद्र चोकर यांनी उजाळा दिला आहे. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajsatta News bureau, Sangamner.